नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिवसभर नवरा रिक्षा चालवायचा आणि दोन मुलांची आई घरामध्ये मुलाच्या ट्युशनसाठी शिक्षकाला बोलावून नको ती करायची. पतीनं नको त्या अवस्थेत पत्नीला रंगे हात पकडलं, पण प्रेमात आंधळी झालेल्या पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याच्या डोक्यात लोखंडी वस्तूचा प्रहार केला. मात्र जीव जाई नाही म्हणून विजेचा करंट देऊन त्याचा शेवट केलाय. पण भिंतीवर उडालेल्या रक्ताच्या डागाने तिचा बनाव उघडा पाडलाय. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील लगुनिया गावामध्ये शुक्रवारी मध्यरात्री एक समाज मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे, ज्यामध्ये सोनू कुमार नावाच्या इसमाचा विजेचा करंट लागून मृत्यू झाल्याचे पत्नी स्मिताने सांगितले. मात्र यापूर्वी घरात काय घडलं, घरातील भिंतीवर रक्ताचे डाग कशाचे होते आणि सोनू कुमारच्या अंगावरील मारलेल्या जखमा कशाच्या होत्या, या प्रश्नाचे उत्तर पोलिसांनी तपास करून उघडकीस आणलंय. पंचवीस जुलै शुक्रवार सोनू कुमारसाठी काळ रात्र ठरली होती. सोनू कुमार हा रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. अर्ध्या रात्री तो फुल नशेत सोनू कुमार अचानक घरी आला, पण त्याच रात्रीच्या संधी प्रकाशात तिची पत्नी स्मिता कुमार ही शिक्षक प्रियकर हरिओमच्या मिठीत रोमांस करण्यात मग्न होती. पण तिला नवऱ्याने घरचा दरवाजा उघडला हे समजलेच नाही आणि नको त्या अवस्थेत प्रियकराच्या मिठीत पत्नीला बघितलं. त्यावेळी स्मिता अचानक भानावर आली आणि घरातील जी काही वस्तू दिसेल त्याने नवऱ्याला मारू लागली. त्यावेळी नवरा मुळातच दारूच्या नशेत असल्याने त्याने एवढा प्रतिकार केला नाही, मात्र तो तिच्याबरोबर भांडण करू लागला. या रागात पत्नी स्मिताने प्रियकर हरिओमला बोलून कायमचा काटा काढायचं ठरवलं. त्या दृष्टीने स्मिताने अचानक घरामध्ये सापडलेल्या लोखंडी भांड्याने नवरा सोनू कुमारच्या डोक्यात जोराचा प्रहार केला. आधीच दारूच्या नशेत जोराच्या दणक्याने सोनू कुमारच्या डोक्याच्या चिंधड्या उडाल्या आणि तो जमिनीवर कोसळला. मात्र त्याचा लवकर जीव गेला नव्हता. यासाठी पत्नी स्मिता आणि प्रियकर शिक्षक हरिओम याने विजेची वायर सोनू कुमारच्या गळ्याभोवती आवळली आणि वीज प्रवाह सुरू केला आणि काही क्षणातच सोनूचा जीव देखील गेला. मात्र पत्नी स्मिता ही एवढ्यावरच थांबली नाही, तर तिने आणखीन घृणास्पद कृती करून समाजाची मान खाली घालवली आहे. नवऱ्याच्या खुनानंतर तिने प्रियकर हरिओम सोबत नवऱ्याच्या मृतदेहासमोरच शारीरिक संबंध ठेवले. नवऱ्याच्या डोळ्यासमोर तर ठेवलेच, पण नवऱ्याच्या मृतदेहासमोर देखील तिने रोमांस करणाऱ्या या विवाहित महिलेने सगळ्या खुनी गुन्हेगारांचं रेकॉर्ड मोडल्याचं समजून येतं. या घटनेची माहिती सकाळी तिनं सासू सासऱ्यांना दिली. त्यांनी पोलिसांना खबर देऊन बोलावून घेतलं. तेव्हा त्यांनी सोनू कुमारचा खून करण्यात आल्याचं सांगितलं. यामध्ये पत्नीचे शिक्षक हरिओम सोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना दिली.
त्यानंतर पोलिसांनी या दोघांची मोबाईल लोकेशन बघून तांत्रिक बाजू भक्कम केल्या आणि मग स्मिताला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने प्रियकरासोबत नवऱ्याचा खून केल्याचं कबूल केलं. पोलिसांनी या दोघांच्याही मुसक्या आवळल्या आहेत.